नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आज डफळापूर गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न याची दाहकता ओळखून आमदार साहेबांनी आज कृष्णा खोरेच्या म्हैसाळ कालव्यातून आम्हाला डफळापूरवासियांना पिण्याचे पाणी आम्ही मागणी केल्यानंतर तात्काळ सोडले, त्याबद्दल त्यांचा शतशः ऋणी आहे. आम्ही आणि आमच्या ग्रामस्थाच्या वतीनं त्यांचा छोटासा सत्कार आयोजित केला. असंच गावच्या पाण्याचा प्रश्न पिण्याचा होता, हा आता बऱ्यापैकी संपुष्टात येईल. असेच आमच्या गावकऱ्यांची शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे, असं एक पंधरा दिवस ते एक महिना पाणी देऊन त्यांनी सहकार्य करावे ही विनंती.
डफळापूर तलावामध्ये आमदार अ, गोपीचंद पडळकर साहेब यांच्या अ, प्रयत्नातून डफळापूर तलावामध्ये पाणी सोडलेलं आहे. अ, डफळापूर आणि डफळापूर भागातल्या शेतकऱ्यांची अतिशय भीषण अवस्था पाण्यामुळे झाली होती आणि आमदार साहेबांनी त्याची गांभीर्य लक्षात घेऊन आम्ही सर्वांनी आम आमदार साहेबांकडे विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन आमदार साहेबांनी कालपासून पाणी डफळापूर तलावात अ, सोडण्या सोडलेलं आहे. आणि असंच अ, या आठ दिवसात हे पाणी चालू जर राहिलं तर डफळापूर तलाव ओव्हरफ्लो होऊन डफळापूरच्या खालचे जे बंधारे आहेत ते सगळे भरून अगदी कुडनूरच्या हद्दीपर्यंत डफळापूरचा पाण्याचा प्रश्न मिटेल. आणि आमदार साहेबांना अशी पण एक विनंती आहे की आमच्या ब- त्याचबरोबर डफळापूरच्या नंतर कुडनूर असू दे, शिंगणापूर असू दे, मिरवाड असू दे, बेळंकी तलाव असू दे, या सर्व भागात पाणी सोडण्याची विनंती आम्ही आत्ताच त्यांच्याकडे केलेली आहे. या विनंतीचा मान देऊन नक्कीच ते सोडण्याचा प्रयत्न करतील अशी अपेक्षा आहे.